नेमके हे जे 3 दिवस आहेत, तुम्ही जसा उल्लेख केला, त्या दिवसांमध्ये नेमकी काय काळजी घेणं अपेक्षित आहे आणि त्या 3 दिवसांचं काय महत्व
त्या 3 दिवसांमध्ये ऑरेंज अलर्ट आता तरी दिला गेलेला आहे आणि तो अपग्रेड होऊन रेड सुद्धा होऊ शकतो, परंतु आता सध्या तरी ऑरेंज अलर्टच इश्यू केला गेलेला आहे. त्या दिवसांमध्ये जास्त म्हणजे 60 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस, पावसाबरोबरच काही ठिकाणी 100 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस होण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीमध्ये पिकं जे आहेत त्यांच्यामध्ये जास्त पाणी साचणार, ऑलरेडी पाणी साचलेलं आहे बऱ्याच पिकांमध्ये तिकडे किंवा पिकांचं नुकसान झालेलं आहे. तर आता ज्या ज्या ठिकाणी पिकांची काढणी 1-2 दिवसात जर होत असेल तर ते नक्की करून घेणं गरजेचं आहे आणि पाण्याचा निचरा शेतातनं होत असेल तर तो करून घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ज्या ठिकाणी पूरजन्य परिस्थिती आहे तर त्या ठिकाणी विसर्ग आता 2 दिवसाचा पिरियड आहे, त्यामध्ये जर करता येत असेल तर करणं गरजेचं आहे. अशा काही गोष्टी आहेत ज्या आपण करू शकतो नेक्स्ट स्पेल येण्याआधी.
आहे? सर, आपण जर पाहिलं तर मराठवाड्यातले जे जिल्हे आहेत, धाराशिव असेल किंवा नांदेड असेल, लातूर असेल, हे खरं तर दुष्काळग्रस्त सगळे जिल्हे आहेत. यांच्याकडे एवढा कधीच पाऊस होत नाही. नेमकं या